ते पित नाहीत आता.
नाही, खरं आई शपथ नाही का मी.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
बाब कळवली मला पाहिजे होतो.
नाही म्हणजे नाही, वादा आहे.
व्यवस्थापन समिती बाब कळवली ते सर्व शाळा
तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही?
हसायचा संबंधच नाही सर, हसायचा काय संबंध?
फॉर्म भरती अधिकाऱ्यांना ही बाब कळवली मला पाहिजे होती.
होय, आज कशामुळे प्यालात?
कोण पाहिजे?
होय सर, आज का प्यालात?
कळवली.
आज रिझन काय आहे पेण्याचं? असं माझ्या त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ
रात्रीची असतं ना, थोडा वास
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा, आता क- पूर्ण बा- आठ बारा तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाहीत काय? पण बरंच करीत नाही.
बरं जाऊन दे, आता सोडणार कावापासून तुम्ही?
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत.
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुमच्याशी.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे का?
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
शूटिंग नाही. ते काय सांगून करते डायरेक्ट. आता आले ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते का?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे त्यांनी दाखवले.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या अक्षर.
तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
अहो, रजा टाकली मी.
काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर. काय?
मोहोळकर P M.
Moholkar P M हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय अ, टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. बीडीओ साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती देता किती?
आता कसं म्हणलात?
हा, दिली लवकर. हा, बोला.
परत मी पेणारच नाही.
हां हो, हे घेऊ का पीटीओ पुढे मग तुमचा कोणाचा आता हा इथं लिहितो पुढील पानावर पान.
हा, पीटीओ ऐका की तुम्ही मागच्या वेळेस काय संतोष हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना. आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होत ना, त्यांना
अहो,
मी तुमच्या लेकरांना सरपंच सरपंच साहेब, मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतोय, हाणले ते तुमच्यावर अवघड.
कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं. अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना. जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका. कधी येऊ नका, शाळेच्या टायमिंग मध्ये दहा ते पाच.
बरं बरं बरं, माझ्यासाठी बरं, त्याला तेच झालं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुम- तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचं पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदच्या धाब्यावर ह्या अशी बसलेले पिऊन, आम्हाला काय करायचं? तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं, माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट.
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरोबर, वादा दिलाय आता एकदा मी बोललो ना, मला मी परत मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले? माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही आता.
म्हणले का नाही सांगा? म्हणले का नाही? वाक्य सांगा की म्हणलात का नाही?
अहो, तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय जाऊ विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितले, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको, कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा? तर माझे प- पैसे किसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला? काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता पाच वर्ष झाले तुम्ही आलेला, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते आणि चांगले.
हां, अहो बदली सरपंच सरपंच ऐका ना, बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एकच ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज येतं सहाशे किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला.
प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका ना.
पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतकं लांब सोडवायला.
हा तिकडे ते बी सर खानदेशात येतं पण
ऐका, मध्य
हां,
खानदेशात येतं.
प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायची इच्छा होय.
पडेल
आणि तुम्हाला इथं दहा किलोमीटर पाच किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते, आणि तुम्ही सांगताय जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय प- म्हणणं होय.
इतकी दहा नाही झालं दहा वाद आहे आता.
हम्म.
आणि तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म.
मी आयुष्यभर सांगतो, आता नाहीच म्हणजे नाहीच करणार आता मी. सरपंच साहेब इथे बसलेले
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काहीच नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे मी
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हा जसं तुम्हाला इथं शिक्षणाला ठेवलंय का नाही
मी मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय काका हे भात झालाय का?
ऐका की, तुम्ही जसं तुम्हाला
बरं, थोडस मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला चला लवकर खाली बसा.
चला
मी आम्हाला लोकांचं ऐकावं लागतं तुमचं माहिती का? तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी, आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं?
करायचं नाही.
आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरं बरं, नाही, कधीच नाही.
आता पेतान का? हा,
वाद आहे
नक्की पेणार नाही तर?
नाही.